नमस्कार. मी आज नाव न सांगता आज मी न्याय मागणार. तर सेवक बांधवांनो, मला या ठिकाणी बोलण्याची जी वेळ आलेली आहे ती वेळ यासाठी आहे, कारण जेव्हा आपण बाबांच्या आदेशाचा जो मंडळ आहे परमपूज्य परमात्मा एक सेवक वर्धमान नगर नागपूर, आणि या मंडळाला चालविण्यासाठी आम्ही सेवक लोक, सेवकजन, सभासद त्या ठिकाणी दर 5 वर्षांनी मतदान करतो आणि मतदान करून योग्य अशा व्यक्तीची आम्ही निवड करत असतो. तर बांधवांनो, आज या ठिकाणी बोलण्यासाठी का म्हणून मी आलोय, तर याचं कारण असं आहे, कारण या मार्गात जर सेवकांनी चूक केली, या मार्गात जर सेवकांनी चूक केली तर त्याला काय म्हणतात, त्याच्यावर दंड किंवा त्याला मार्गाच्या बाहेर किंवा त्या सेवक त्याला कार्य नाही देण्याचा अधिकार मार्गदर्शक कार्यकर्ताजीला आहे. आणि सेवकाने चूक केली तर त्याला आळा घालण्यासाठी मार्गदर्शक कार्यकर्ता जी आहेत. मग मार्गदर्शक आणि म्हणजे मार्गदर्शक कार्यकर्ताजी यांनी जर चुका केल्या किंवा यांनी जर शिकवणीचा या मार्गाचा भंग केला, या शिकवणीचा भंग केला, तर त्यांना पनिशमेंट कोण देणार? कुणाकडे जाणार आम्ही सेवक, कुणाकडे जाणार? आज अशी परिस्थिती आहे की काही काही असे मार्गदर्शक आहेत की ज्यांनी शिकवणीचा भंग केलेला आहे, ज्यांनी शिकवणीचा भंग केलेला आहे आणि या शिकवणीच्या विरुद्ध दिशेने वागतात, मार्गाच्या विरुद्ध दिशेने सुद्धा वागतात, असेही काही मार्गदर्शक आहेत. काही ज्या चुका त्यांच्या अशा चुका आहेत की ज्यांना आपण लपवू शकत नाही, अशा चुका करणारेही मार्गदर्शक आहेत. मग या मार्गदर्शकांना आळा घालण्यासाठी कोण? तर या मार्गदर्शकांना आळा घालण्यासाठी आपण दर 5 वर्षांनी मतदान करतो आणि त्या मंडळामध्ये त्या मंडळाला चालविण्याकरिता योग्य अयोग्य चा निकाल लावण्यासाठी, त्याचा निकष लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी पदाधिकारी नेमत असतो. तर या ठिकाणी असा झालाय, आजची जो परिस्थिती आहे या परिस्थितीनुसार बोलतोय की त्या ठिकाणी काही मार्गदर्शकांचे तक्रार त्या ठिकाणी अर्ज दिलेले आहेत आणि त्या अर्जावर आतापर्यंत काहीही निकाल लागलेला नाही. मग यात आता पदाधिकारी कोण कोण दोषी आहेत?
कारण की दोषी चुकीचा बोललो, कोण कोण पदाधिकारी यांच्या चुकांवर पडदा घालण्याचा प्रयत्न करतात, कोणते पदाधिकारी आहेत की या मार्गदर्शकांच्या अशा चुकीच्या मार्गदर्शकांना त्यांच्या चुकांना लपवण्यासाठी मदत करत आहेत, त्याच्यावर यांनी निकष करायला पाहिजे. आणि निकष लागल्याच्या नंतरही जो पदाधिकारी अशा शिकवणीच्या बाहेर किंवा मार्गाच्या शिकवणीला गालबोट लावेल, मार्गाच्या वागणुकीला गालबोट लावेल, अशा मार्गदर्शकांना झाकण्याचे कोणते असे पदाधिकारी आहेत हा आम्हाला समजू येत नाही. कुणाकडे न्याय मागावा? जर पदाधिकारी न्याय करतील नाही तर सेवकांनी कुणाकडे हाक लावावी, हाक कुणाकडे द्यावी? बाबांचा आदेशाने बनलेला मंडळ आहे आणि त्या मंडळामध्ये सर्वांच्या सहानुभूतीने सर्व सेवक मंडळीच्या वतीने त्या ठिकाणी 15 लोकांची निवड आपण केलेलो आहोत. जर आता कसं आहे, ज्या ठिकाणी पदाधिकारी आली, ज्या ठिकाणी निवडणूक आली, ज्या ठिकाणी मतदान आला, या ठिकाणी मतांचा राजकारण तर नाही, या ठिकाणी मतांचा राजकारण तर नाही की मी आज या पदावर आहो, जर मी यांचे गुन्हे लपवलो तर मला पुढचे 5 वर्ष अजून मिळतील असे तर लालच नाही, अशी तर मनामध्ये इच्छा नाही. हे गैरसमज डोक्यातून काढून द्यावा, कारण की ते जो कुर्सी आहे, ते जो पद आहे, ते सत्याची पाठराखण करण्याकरिता आहेत आणि जो सत्याची पाठराखण करेल त्याला खुर्चीवरून कुणीही खाली उतरवू शकत नाही. त्या ठिकाणी जे आम्ही 15 लोक निवडून दिलेलो आहोत, या 15 लोकांनी योग्य असा निर्णय घ्यावा. तुमच्याकडे तक्रार येतो, तुमच्याकडे अर्ज येतो, त्या अर्जावर विचार करण्याकरिता तुम्हाला बसविलेला आहे, सेवकांच्या अडी अडचणी सोडविण्याकरिता बसविलेला आहे. आणि जर तुम्ही सेवकांच्या अडी अडचणी सोडवू शकत नाही तर मग सेवकांनी हाक कुणाकडे लावावी? आज त्या ठिकाणी कितीतरी अर्ज आहेत, काही सेवकांच्या मागण्या आहेत, काही मार्गदर्शकाच्या मागण्या आहेत, तर काही मार्गदर्शकांच्या मुजोरीच्या त्या ठिकाणी तक्रारी आहेत. आणि या तक्रारीवर निवारण लावण्यासाठी आम्ही सर्व सेवकांनी आपण सर्वांची त्या ठिकाणी निवड केलेली आहे. राजकारण जर आपण मतांचा करत असाल तर या दिशेने जाऊ नका, कारण की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मानव धर्माची स्थापना सत्य, मर्यादा, प्रेम, 4 तत्व 3 शब्द आणि 5 नियमावर केलेली आहे. आणि या 5 नियमाच्या आधारात या सत्य, मर्यादा, प्रेम, 4 तत्व 3 शब्द 5 नियम याच्या शिकवणीच्या बाहेर जर कोणी सेवक जात असेल, कुणी मार्गदर्शक जात असेल तर त्याच्या निकष काढून, त्याचा अर्थ काढून त्याला त्या पदावरून काढण्यात यावा. मतांचा राजकारण करू नका, कारण की या ठिकाणी हा जो सेवक आहे हा मतदान करणारा सेवक आहे, हा हुशार आहे. आम्ही तुम्हाला आमची एक आशा होती. मी सरेआम म्हटलं होतं सेवक बांधवांना की माझा मत उगवता सूर्यला, उगवता सूर्य पॅनलला. मी का म्हणून म्हटलं होतं, तर मला आस होती, मला अशी म्हणजे इच्छा, म्हणजे मला असं वाटलं होतं की ही जो पॅनल आहे, ही जे 15 लोक आहेत, ही कुणाचाही रिमोट कंट्रोल न बनता, कुणाचाही पक्ष न घेता हे 15 लोक योग्य निर्णय घेतील या मानव धर्माच्यासाठी. मानव धर्म कसा वाढेल, मानव धर्म कसा जुळेल, या मानव धर्माशी कसे लोक जुळतील याच्यासाठी हे योग्य निर्णय घेतील असं मला त्यावेळी वाटत होतं आणि आजही वाटतोय. आणि म्हणून हा व्हिडिओ बनवतोय की ज्या आशेने, ज्या इच्छेने, ज्या निकषने मी माझा मत सूर्य या पॅनलला म्हटलं होतं, त्याच आशेने, त्याच इच्छेने हा व्हिडिओ बनवत आहो की न्याय योग्य मिळायला पाहिजे. कुणी जर दोषी असेल तर त्याचा दोष लपवू नका, त्याचा दोष लपवू नका, मतांचा राजकारण करू नका. या ठिकाणी राजकारण करायचं नाही, हा मार्ग समाजकारणचा आहे. या ठिकाणी आपल्याला समाज हित बघायचं आहे. असं नाही की आम्ही सर्व सेवकांनी तुम्हाला या ठिकाणी बसवलं, 15 लोकांना या ठिकाणी बसवलं, त्या ठिकाणी तुम्हाला फक्त पैशाचा हिशोब किताब किंवा आवक जावक यासाठीच नाही ठेवलं, किती सेवक वाढले आणि किती सेवकांचे पैसे आले किंवा कोणती निधी आली किंवा कोणती निधी आणता येईल यासाठी नाही ठेवलं आहे. यासाठी तर तुम्ही आहात, हा तुमचा परम कर्तव्य आहे. पण तुमचा सर्वात मोठा धर्म कर्तव्य आहे. या मार्गाला जर कोणी गालबोट, कोणी काळिंबा फासत असेल आणि मार्गदर्शक यासारख्या पदाला जर कोणी गालबोट लावत असेल तर याच्यावर तुम्ही आळा घालण्यासाठी आहात. निर्णय घ्यायला इतके दिवस लागत नाही कोणत्याही गोष्टीचा. अर्ज आला, 15 दिवसामध्ये कमिटी बसवा, दोन जाच, दोन म्हणा, चार म्हणा, असे का म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये इन्क्वायरी ऑफिसर, तपासणी करा त्याची. आणि त्या तपासणीमध्ये जर खरंच तो दोषी आढळत असेल तर त्याला पदावरून काढा, त्याला पदावरून काढा, तेव्हाच या मार्गाची किंमत कळेल. नाहीतर या ठिकाणी असं होईल की मी एकदा मार्गदर्शक बनलो, मरेपर्यंत मला कोणी हटवू शकत नाही. एकदा का मी संचालक झालो, मी एकदा का संचालक झालो तर माझं कोणी हटवू शकत नाही. हा गैरसमज सर्वांच्या डोक्यातून निघालेला पाहिजे आणि सर्वांना नियम, सर्वांना तत्वशब्द नियम, विनंती, प्रार्थना, सत्यमर्यादा, प्रेम हे जे आचरण आहे हे सर्वांना समान असायला पाहिजे. हे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी कधी फरक केलं नाही की हा माझा जवळचा आहे किंवा हा माझा दूरचा आहे. आणि त्याच प्रकारे ज्या प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हा सर्व सेवकांना कुटुंब समजलं, तसंच आपण 15 लोकांवर ही जिम्मेदारी आहे संपूर्ण कुटुंबाला सांभाळायची, या मार्गाला सांभाळायची. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही योग्य निर्णय घ्या आणि निर्णय घ्यायला इतके दिवस लागत नाही. तुमच्याकडे अर्ज येऊन पडलेले आहेत, चांगल्या गोष्टीसाठी अर्ज येऊन पडलेले आहेत आणि तुमच्याकडे नियोजन भरपूर आहे, तुमच्याकडे कामं भरपूर आहेत. असं म्हणत नाही की मी तुमच्याकडे कामं नाही, तुमच्याकडे कामं आहेत. तुम्ही ते कामं आटपवा आणि त्या वेळेतून वेळ काढून सेवकांना योग्य न्याय द्यावा. एक जर मी शेवटी शेवटी अगर थोडासा छोटा बोललो तर यापूर्वी जो अध्यक्ष साहेब होते आणि यावेळेस यापूर्वी जे 11 लोक होते, भलेही त्यांच्यात तफावत राहिलेला असेल, त्यांच्या विचारामध्ये मतभेद राहिलेला असेल, पण कोणताही निर्णय घेताना त्यांनी मागं पुढं पाहिलं नाही. चांगला आहे की वाईट आहे याचाही विचार त्यांनी केला नाही, याच्यातच ते फसले. पण योग्य निर्णय घेण्यासाठी आणि सत्याच्या बाजूने उभे राहण्यासाठी इतका विचार करण्याची गरज नाही, इतका विचार करण्याची गरज नाही. आणि म्हणून माझी या दोन हाताची विनंती आहे, माननीय जे पदाधिकारी मंडळी आहेत, जे आमचे 15 लोक आहेत, त्या 15 लोकांनीच निर्णय घ्यावा. कुणाच्या निर्णयावर किंवा कुणाकडे. आज मला सांगा, आज तुम्हाला आम्ही 15 लोकांनी, आज आपल्या सेवकाची संख्या मतदारामध्ये अंदाजे 52,000 काही होती, तर या 52,000 काही लोकांनी 15 लोकांना निवडलं. रिमोट कंट्रोल सारखा आपण काम करू नये. आणि जर तुम्हाला निर्णय घ्यायला तकलीफ जात असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही सर्वांनी हात वरती केलं किंवा आम्ही सर्वांच्या समोर म्हटलं की त्याचा पद काढा आणि आमच्यावर इफेक्ट पडेल, तर एक मी सोपी आयडिया सांगतो, पटेल तर ती इस्तेमाल करालच. मी एक सोपी आयडिया सांगतो. ज्या प्रकारे अध्यक्ष पदाची निवड करताना 2 उमेदवार जर उभे असले तर आपण गुप्त मतदान करतो, त्याच प्रकारे जर एखाद्या मार्गदर्शक पदाची तक्रार आलेली आहे आणि त्याच्यावर निवारण झालेलं आहे आणि तुम्हाला म्हणजे सर्वांच्या समोर त्याचा नाव घेण्यासाठी जर तुमच्या मनात भीती वाटत असेल की याला पदावरून काढून घ्या, तर तुम्हाला सोपी ट्रिक आहे, गुप्त मतदान करा. 15 आहात, 15 मधून 8 लोकांचे मतदान पडले, पद काढून घ्या. सोपी आयडिया आहे. बहुमत मिळाला जिकडे त्याला काढून द्या. कुणाला काही म्हणजे ह्या जो 15 मधून 8, 15 लोकांनीच या गोष्टीचा निर्णय घ्यावा. आमच्यासारख्या आमच्यासारखे जो आहेत किंवा कोणी ज्येष्ठ असतील, कोणी श्रेष्ठ असतील, हो ठीक आहे, मान द्यायला पाहिजे, त्यांना मान देणं आमचं काम आहे, पण त्यांच्याकडे हा न्याय न जाता 15 लोकांना आम्ही सर्व सेवकांनी बसविलेलो आहोत. या 15 लोकांनी तुमचं मनात काय मतभेद आहे, कोण कुणाकडे जातो हा न पाहता सत्याचा जर न्याय करायचा असेल, सत्याची बाजू जर मांडायची असेल आणि सत्यासाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी बसवलो आहे, परमेश्वराने तुम्हाला त्या ठिकाणी सत्याची बाजू घ्यायसाठी बसविलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही सत्याच्या बाजूने न्याय करा आणि ज्या सेवकांच्या मागण्या आहेत, ज्या ठिकाणी जो दोषी आहे त्याला आपण लवकरात लवकर पदावरून आपण बरखास्त करा. कारण की एका व्यक्तीपासून जर परिसरात गोंधळ मांजत असेल आणि सेवका सेवकामध्ये मतभेद होत असेल तर अशा मार्गदर्शकाला, असे संचालक असेल, असेही संचालकाला ठेवू नका.
मी असा म्हणत नाही, ठेवू नका म्हणजेच त्याला त्याच्या पदावरून खाली करायला सुरुवात करा. कारण की या ठिकाणी बाबांनी सत्य, मर्यादा, प्रेमाचं आचरण दिलेलं आहे. चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाची शिकवण दिलेली आहे. आणि जर या ठिकाणी हे 15 लोक जर न्याय करू शकले नाही तर मग सेवकांनी जावं कुणाकडे? म्हणून सर्व सेवकांनी एकदा हा व्हिडिओ ऐकून विचार करा, विचार करा की आपण मग न्याय मागायला कुठं जाणार. बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार जी.